तूच माझा श्वास प्राण, I love you दिल की राणी.
आणि माणूस जॉबले कसं जाते सांग काय?
तू माझी दिव्यानी तुमच्यासाठी.
हे बाय, हे बाय.
आवाज म्यूट होता माझा. तर बोला सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करा. बॉस is back. हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झाले का जेवण वगैरे? स्क्रीनला डबल टॅप करा. आलेच आहात तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, पटापट कमेंट करा.
हम्म पटापट कमेंट करा, लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करा.
देतं का नाही ठेवून ते? लक्ष्मण जाधव दादा नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झाले का जेवण? स्क्रीनला डबल टॅप करा,
स्क्रीनला डबल टॅप नको करा,
लाईव्हला लाईक करा. हर हर महादेव, हर हर महादेव.
लाईव्हला नको लाईक करा.
रेश्मा ताई हाय, नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झाले का जेवण? हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महा.
मम्मी, यात्रा झाल्यावर होळी आहे काय?
हम्म,
मग तिकडे चालशील ना आपल्या गावाले
हम्म,
होळीले?
हम्म.
होळीचे बी पे पेपर आहे, होळीचे बी पेपर करायला लागेल मला.
हेलो गाइस, आप कहाँ से हो?
होळीच्या बी सुट्ट्या आहे.
मैं अकोला से हूँ, अकोला विदर्भ महाराष्ट्र से हूँ भैया. आप कहाँ से हो? आए हो तो लाइव को लाइक करो.
आप बहुत क्यूट लग रही हो, मेरे को भी ध्यान दो, मेरे पर भी ध्यान दो. मैं लाइक सब्सक्राइब कर दे रहा हूँ. भगवान से, से क्या भगवान सिंह तो अ, करूँगा आपका लाइक सब्सक्राइब है. Thank you thank you thank you भैया, कुमार भैया. हो, जेवण झाले, तुमचे झाले का? हो. क्या खा रही हो, हमको भी खिला दो. मैं कहीं खा नहीं रही हूँ तो तुमको क्या खिला दूँ कुमार भैया? तुम मेंबरशिप ले लो कुणाल भैया, तुम ग्रीन कलर में बहुत अच्छे दिखेंगे, तो मेंबरशिप ले लो तुम चैनल की. मैं हाव रे हलकट बोड्याच्या टमरे तोंडाच्या.
काय म्हणते?
लाईक डन करा सर्वांनी. लाईक केले आहे, thank you Laxman दादा, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. जय भीम शीतलताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का जेवण वगैरे? राहू दे रे. विकास दादा, रामकृष्ण हरी माऊली, नमस्कार नमस्कार. नाही, रामकृष्ण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मोबाईल पडीन तिकडे होय.
नाही नाही, घेतलं. पूजे बरोबर
शीतलताई, लाईक डन केल्याबद्दल thank you.
वापस घेतोय.
पटापट स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. दिगंबर दादा हाय. रा विकास दादा, जेवण झालंय का? आहे तसं नको रे. बोला सर्वांनी पटापट, लवकर लवकर. लाईक डन करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालं ताई, झालं जेवण का? माझे जेवण ताई, झालं का जेवण? माझे बाकी आहे. हो का? आमचं झालं आहे विकास दादा, जेवण झालं आहे, लाईव्ह चालू केली. संतोष दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये.
Ping pong, ping pong,
सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा, पटापट कमेंट करा. फास्ट कमेंट नाही आहे, लई थांबून कमेंट आहेत.
ping pong, ping pong.
फुल गुलाबाचं देता हातात, कसे मोहून जाते मन.
काय होतं जेवायला आज? आज मटकीची भाजी पोळी होती व माय. मटकीची भाजी पोळी आणि पत्तागोबी आणि टोमॅटो कांद्याचा सलाद होता माय त्याच्यासोबत खायाले. ते आपण कुठून बोलताय? मी अकोल्यावरून बोलते हो. संजय पाटील, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक डन करा सर्वांनी. तुमचं कपड्याचं दुकान आहे ना? हो आहे धनंजय दादा. मग काय करू?
कपड्याच्या दुकानात जाय कमाले.
तू खाली उतर,
अरे लाईट नाही करत.
मोबाईल हात नको लावू.
मोबाईल बी नाही हात लावून राहिली.
बोला पटापट. अकोल्याला तुमचं दुकान आहे की आहे आणि कपड्याचे? हो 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 धनंजय दादा.
लाईट नाही करत ना हो.
संजय दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं. मोबाईल पडीन रे खाली. लाईक डन करा पटापट पटापट. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सुपर चॅट सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या.
दोन सुपर हिरो खाली आहे.
ताई आपण कुठून बोलताय? मी अकोल्यावरून बोलते. अकोला, विदर्भ, महाराष्ट्र. तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
मम्मी सांग नका, सांग नको, सांग नको, सांगू नको ना. हा त्याला सांगू नको.
शुभांगी ताई, आपल्याकडे थंडी कस काय? बापरे, लय आहे हो सोमनाथ दादा थंडी आमच्याकडे. ताई आपलं दुकान अकोल्या कोणत्या खेलमध्ये आहे? अकोल्याला यायले तुमचे कपडे दुकान कुठे आहे? आमचे कपड्याचे दुकान तेल्हाऱ्याला आहे, अकोल्याला नाही. तेल्हाऱ्याला आहे आमचं कपड्याचं दुकान. आम्ही राहायला बी तेल्हाऱ्याला आहे. आमचा अकोला जिल्हा आहे फक्त. तेल्हारा गाव कोणी ओळखत नाही म्हणून अकोला सांगत असतो आम्ही. सर्वांनी लाईक करा पटापट, कमेंटा करा फास्ट फास्ट, कमेंट नाही आहे.
खाली एकाले फेकलं मी आणि आता हात धावतो आणि पाकिट साईडनं काढतो,
गोपालगिरी हाय,
साईडनं काढतो
नमस्कार.
आणि टाकतो.
मधुकराव दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. ताई तुम्ही तर आता अकोला सांगितलं, कुठे तेल्हारामध्ये आपलं कपड दुकान कुठे आहे? तेल्हारा अकोला जिल्हा आहे आमचा, म्हणून आम्हाला अकोलाच सांगत असतो आम्ही. अकोला जिल्हा आहे ना.
अय ते पडते रे खाली. बारीक शाळा कधी चालू होणार तुझी? उद्यापासून. आता झाली कमी गर्दी, तर आता उद्यापासून चालू होते बारीकची शाळा. लय डोकं खाऊ राहिलं, सारा पसारा काढून ठेवून राहिला. वैदुमाय वैदुमाय, जेवण झालं का माय? तुला नोटिफिकेशन आलतं काय? लय स्लो चालू राहिलं. मधुकर राव हाय, नमस्कार. उद्यापासून चालू होते त्याची शाळा.
वैद्य दीदी.
हाय ताई, ओळखलं का मला? मोठा झाला आहे मग.
मम्मी.
ओ my पाय हो, किती अगाऊ सवन्याचा आहेस रे. त्या मायच्या याच्यात घाल मग. ते मायच्या याच्यात घाल रे. ती माय बहीण कोणी असन तर त्याच्या याच्यात घाल, त्या मायच्या तोंडात दे. बारीक घरी राहून लई डोकं तापईतो तू. हो, लय तापईती माय. तेल्हारामध्ये आपलं कापड दुकान कुठे आहे?
जो वरतून पडे पडेल आला त्याला जेसीबी उचलून फेकायले.
तेल्हाऱ्यातच आहे. तुमच्याकडे कोकणा कोकोलाची फॅक्टरी आहे म्हणून अकोला नाव आहे काय? नाही हो ससा दादा. हा पाय माय, जेसीबी बी आणली.
जेसीबी उचलून फेकून देईन कोणाली.
जेसीबी बी आणली माय.
अरे जल्दी निकल रे.
काय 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 आणलं माय? जेसीबी बी आणली. काय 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 आणते माय हे पोरग.
पोलीसची गाडी आणली.
या जेवण करायला मेथीची भाजी. ओ my, पोलीसची गाडी आणली.
त्या वरतून पडायसाठी द्यायले.
जे वरतून पडेल आहेत ते न्यासाठी म्हणते बाई.
जेलात टाकायले.
जेलात टाक्याला आणली म्हणते का गाडी. मेथीची भाजी आम्ही मटकी केलती, आम्हाला मटकी लय आवडते. हरिभाऊले बी मटकी लय आवडते.
पोलीसच्या गाडीत नाही बसली तर या टाली टाकीन.
टालीत बी टाकतो म्हणते बाई.
बाई.
आणि ते थार आणली माय, त्याचं चक्कच तुटलं. <laughs> थार आणली, थारही आणली माय. किती गाड्या घेतल्या बापा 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 बापा. काय करा, काही खरं नाही या पोराचं.
तीनच गाड्या होत्या तर चार बी.
हा पाय माय, थारही आणली.
थांबतो मी लाव
त्याचं चाकच तोडलं.
लावतो जा.
ताई आपण ना काजरे कधीर ना मोती आहे हार एक हे गाणे म्हणा. अ मले बी मटकी उसळ लय आवडते. हम्म मटकीची उसळ सारखीच भाजी करा लागते. त्याले त्या त्याले लावा लागते फेविक्विक त्या चक्क्यात. तसंच राहू दे मग, लावीन आता थोड्या वेळानं. अरे तोडून टाकशील रे पोऱ्या.
नाही
आणली न चक्का तोडून बी टाकला. काय करतं माय, काय खरं आहे काय पोट्ट्याचं? लेस मॅट करून राहायला पाय, चक्का तो चक्का तोडून टाकला सगळा.
दे.
अरे राहू दे ना रे, मी लावतो ना मग.
चक्का.
हा.
नाही मिसला. तू जाऊ दे बाई. चला.
ये माय मग उसळ खायले मटकीची वैदू.
अबे.
बारीक भातुकली खेळ काय गाडी गाडी खेळतो.
हे बा.
बारीक दुकान लावतो काय गाड्याचं हे बघा. अजून ते तर अजून आणलंय माय, काय आणलंय तर
गन.
गण आणली. ह्या
अरे आता एक थांब, थांबला, बापूद्या. एक.
दुकान लावते माय तो गाड्याचं, जेसीबी पोलीसची गाडी आणि थार आणि ट्रॅक्टर लय आणलं. काही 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 खेळायले काही तोडलं बी घरी आणून.
हे बा, एक हे आहे.
हे बंदूक.
हा, मातीची गाडी टाकली, बम फुटते, बमच फुटते. मातीची गाडी टाकलं.
अजूनही आणलं ना रे.
नाही अजून थांबा.
बारीक गाड्याचा लय छंद आहे. ओ रे बापा, एवढा गाड्याचा छंद आहे की लय. हे काय कॅरम आणलं, हे का हे कॅरम बोर्ड.
थांबलं गोट्या.
गोट्या पाय, मले ट्रॅक्टर लय आवडलं, देतो का? ह घेऊन जा ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर. अजून थार गाडी कोणाला पाहिजे वैदू? थार गाडी पाहिजे की पोलीसची पाहिजे की जेसीबी पाहिजे? हा पाय कॅरम बी आणलं. अजून ते गोल गोल फिर्याचं ते.
हा नाही.
लाईक डन करा रे सगळेन. लाईक नाही केली तर गाडी कोणती. पडलं पट्ट खाली, पोरग पडलं व माय खाली. चिपकलं काय हे? नाही चिटकलं रे, चिटकत नाही ते, चिटकत नाही ते.
हा हा.
गेलं रे का पाच रुपयाचं फेविक्विक वाया. चिटकलं नाही फिटकलं नाही.
आणि अजून आणतो हे बा. अजून आणतो. दुकानात चाललं.
दुकान लावलं, कोणाला काय पाहिजे घ्या रे लवकर लवकर. दुकान लागलं आमच्या घरी. अजून तिकडे वेगळ्या गाड्या आहेत माय, गावाकडे वेगळ्या आहेत. अटीच तर एवढ्या घेतल्या त्यानं गाड्या, गावाकडे वेगळ्या गाड्या आहेत अजून.
हा, हे अजून काय? चला दुकानवर त्याला घ्या घ्या
हे माय आणलं.
घ्या घ्या, काय घ्यायचं आहे तर घ्या घ्या लवकर.
छोट्या बाळकाचे नाव काय आहे ताई? शिवांश. बारीक आमच्याकडे तर ओरिजिनल किया गाडी आहे, ओरिजिनल किया गाडी आहे, <laughs> ओरिजिनल देणं माय पाठवून. आणि हे पाय माय, हे किडे माकोडे किती आहेत तर. हे पाय, हे किडे माकोडे.
अय किडे आहेत, थोडे नाही, सुपर हिरो आहेत ना.
हे सुपर हिरो आहे माय, हा खेकडा.
अय खेकडा नाही होत, हे दोघे सुपर हिरो आहेत.
हे सुपर हिरो आहे.
हा नाही.
हा यस आहे माय, शिवांच्या नावाचा यस.
आणि आई यम.
आणि हा त्याच्या गर्लफ्रेंडच्या नावाचा यम आहे.
अय खटे.
शिवांच्या गर्लफ्रेंडच्या नावाचा आहे माय यम.
अय मला थोडं गर्लफ्रेंड आहे हो.
आहे तुला गर्लफ्रेंड नाही?
नाही. हा थांब ना, अजून मातीचे काळे बी लागतात या डब्यात. हे बघ.
खूप छान आहे नाव. हम्म थारमध्ये तर सिद्धू मुसेवाला बसला आहे. हो, हा बसला. एवढे पैसे कुठून आले? आमच्याजवळ लय पैसा आहे.
अरे माचीस घ्या रे, बंदूक फोडाले.
माचीस घ्या, बंदूक फोड्याले. एवढ्या डब्या बी फोडल्या त्या बंदुकीत. बारीक तुझी लय मोज चालू आहे इकडे. ओ my, दिदीले बी आणलं ना, थोडंसं आणलं दिदीले.
दीदी फक्त कपडे भेटले आणि मला जास्त कपडे नाही भेटले.
दिदीले कपडे भेटले म्हणते, ते ऑनलाईन भेटले तिले कपडे. यात्रेतून काय काय आणलं दिदीले?
यात्रेतून.
दिदीला नाही आणलं जास्त. या हा लय हे झालता. दिदीले फक्त परस आणली.
आ परत नाही हो, याच्या अंदर पहा तुम्ही फक्त.
काय आहे त्याच्या अंदर? परस आणली दिदीले फक्त.
अरे इकडे नाही, इकडल्या खणात आहे.
हाय, मी पण येऊ का खेळायला? हे बांगड्या घेतल्या दिदीले, वैदू ब्रासलेट घेतलं आणि हे गुलाबाचं फूल आणि हे डोक्याला लावाले बेल्ट. हा बेल्ट घेतला आणि हे पर्स घेतलं. बस एवढंच घेतलं. दिदीचं सामान पाय किती खाय आणि याचं पाय किती मोठा आहे सामान. यानं पाय किती रुपयानं लुबाडलं मले. झालं का जेवण?
आणि हे पहा,
झालं झालं आरुष दादा, तुमचं झालंय का?
ए मम्मीचं सामान दाखवतो.
परसच आणली एवढं तेवढं परसच आणलं फक्त मम्मीले, बस दुसरं काहीच नाही आणलं.
हे पाकिट आहे परस.
बस.
ओय पर पाकिट आणि परस नाही, नेल पॉलिश.
हो, जस्ट आताच. हो का, बरं बरं.
नेल पॉलिश आणली,
ते काय रे, चालला मोठा चोंडकी आहे.
कोणतं बांगडी आणि टिक्का आणला.
कुठून बोलता? मी अकोल्यावरून. खूप शॉपिंग केली की काय? हम्म यात्रेतून शॉपिंग केलेली आहे ही. कॅरम खेळायला या.
ती खेळता की घ्या थांबू, आपण दोघं खेळू. हे मातीचा काळा काढतो ना.
असं असते का?
हम्म.
अरे गेली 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 गेली.
नाही नाही नाही, चालत नाही, चालत नाही मी.
हा गेलती. हा हा, चाल चाल चाल, चालत नाही काय, चालत नाही.
अरे
विलास दादा हाय, नमस्कार.
अरे म्हणत राही ना कुठे.
स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. नेल पॉलिश आणली, सांगितलं नव्हतं. नेल पॉलिश आणली. ससा दादा नेल पॉलिश बी आणली. चाल दे ठेवून ये सगळं पर्समध्ये ठेवते त्या दीदीचं सामान.
थांबू. हा आता खेळतो आम्ही दोघं. चाल खेळवा, मी खेळतो पहिले.
चाल खेळव.
काय लागला शॉट? नाही गेली नाही.
गेली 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 आ गेली.
चालत नाही, चालत नाही. पाहिलं तुम्ही ना, दोन वेळ मारली ना, दोन वेळ मारलं.
ओके, ड्युटी टाइम आहे, नंतर बोलू, बाय.
चालत नाही दोन वेळ मारणं.
बरं बरं बरं. वैद वाचून राहिली. नाही वे, खोटं नको खेळू रे, खोटं खेळू राहिला तू.
नाही.
खोटं नको खेळू.
हा
हा पाऊल झाला. माली गेली, माली गेली या.
अर्धा दोघांची गेली ना, पाऊल कसा होईल? दोघांची गेली तर पाऊल कसा होईल? माहित होईल ना डाव. चल, हिची बाहेर पड.
गेली. थांब रे. लेका बाहेरी पहिले गोट लाव नीट कॅरम मध्ये. गोट लाव ना रे. हा गोट्या लाव ना नीट कॅरम मध्ये.
लावते ना. ठीक आहे, लावतो.
रिंग मोचची यात्रा होती काय? नाही, आमच्या गावाकडची यात्रा होती. ठेवून दे सगळं सामान. ते दीदी बोंबलते, म्हणते मायासाठी काहीच नाही आणलं आणि त्याला एवढं मोठं आणलं काय म्हणते. गोल्ड रिंगमध्ये लाव रे बरोबर, त्या गोल्ड रिंगमध्ये लाव ना बरोबर.
पण गोल्डिंग मध्ये लावून राहिलो ना.
काय हो लावून राहिला वैदू, असे लावत असते का?
अशी लावते कोणी कोणी.
मला नाही समजत बाई हे, मी नसतो खेळत बाई.
कळत नाहीस तर मग खेळून काय राहिली मग माझ्यासोबत.
हा रे, याच्यावर हे पोरगं आहे की पोरगी आहे?
पोरग.
आणि हे पोरगी आहे.
हा
मी पोरीच्या याच्यावर बसली रे बरोबर, तू पोराच्या याच्यावर बसला.
हा हम्म. आय माई होती ना.
आता मग मला का मी मी येऊ काय बारीक खेळायला? वैदू येतो म्हणते रे.
नाही हा
वैदू येऊ देतो काय?
त्या हा खेळ खेळ ये मारियो
ये म्हणा की खेळायला ये म्हणा वैदू दीदी.
मारना.
नाही.
अबे बारीक आजूबाजूला लाव गोल गोल. आजूबाजूला लावत असते काय रे गोल गोल?
लावत असतात, वरतीही लावत असतात.
काय मला समजत नाही बापा हे. मी नसतं खेळत.
आ गेली.
माली आहे काळी.
माही आहे.
काळी तुही आहे.
हा पोरे पोरीच्या इकडून पांढरी आहे.
काय लावलं माय आज हे कॅरम कॅरम? सगळ्यांनी बोला. कमेंट नाही करू राहिले, काही नाही काही नाही काही नाही काही नाही.
चाल खेळव.
मी नाही खेळत बे.
खेळ ना.
हा हा.
खेळ खेळ माझी ना.
माझी जबरदस्तीच आहे माय, जबरदस्तीनंच खेळायला लावते हा मले. हम्म.
Ring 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 banana form.
Like done करा रे सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला.
नाही गेली, नाही गेली.
गेली.
नाही, तसं नाही झालं. दोन वेळ गेला. तुम्ही पाहिलं ना, दोन वेळ गेले की मम्मी ना चालत नाही असं. यो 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 यो, जल्दी खेळ खेळ खेळ. यो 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 यो.
आम्ही लय खेळतो उन्हाळ्यामध्ये. हा तो दुसरा आणीन मी आता कॅरम खेळण्यासाठी. हा नाही चांगला, हा खेचार खेळल्याच नाही जाऊन राहिला.
यो गेली माई.
लय छोटा झाला तो, खेळल्याने जात नाही वैदू त्याच्यावर. आणि ते कागद आहे त्याला चिपकवलेलं, ते त्याच्यावर गोटी बी नाही सरकत. ते लाकडाचा पाहिजे, लाकडाच्या याच्यावर बरोबर खेळ पाहिजे, याच्यावर नाही खेळतायत.
ओ गेली.
मी मोबाईलमध्ये खेळत असतो.
ऐ
मग आम्ही खाली येणारे काम काय करू राहिले रे बसून सीसीवर, हाय का नाही माय? सीसीवर बसून काय करू राहिले बे? तसे नाही येत ते सीसीवरून. लाईक डन करा आता सर्वांनी. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. चला पटापट पटापट बोला सर्वांनी, लवकर लवकर. हे दोस्ती हम नहीं तोडेंगे तोडेंगे. लवकर पसारा दे सगळा ठेवून आता जिचा तिथं.
हा तिथं तिथं ठेवतो पुरा.
हा दे माझ्या ठेवून सगळं. खेळ एकटाच तू.
काय?
कॅरम खेळ एकटा आणि ते जिथचं तिथं ठेवून दे. कुठं गेले रे बापा आजकाल? लय येऊन नाही वैद. तुला नोटिफिकेशन आलतं का माय?
Ring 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 banana form.
Notification आलतं का व माय वैदू?
Ring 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 banana form.
Ring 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 banana pop. Ring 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 banana pop.
खेळायला पाहिजे ते कॅरम कोणतरी. हे काही नाही, हे बरोबर खेळत नाही हे. शिवांश बदमाश आहे. मोबाईलमध्ये लुडो जरी खेळलं ना तर म्हणते माई गोटी मारू नको म्हणते, मी मारतो म्हणते तुझी गोटी. असं आहे.
मग मेल तर मग.
बाकीचे ड्रेस काय लोणचं घालायला ठेवले का? गावाला या जायला पाहिजे नाही का? कुठे या जायला पाहिजे नाही का? म्हणून ते बाकीचे ठेवले. एकच काढलं घालायले. बाकीचे कुठं बाहेर जायला याला त्याला मग काय घालायचं माय? सगळे घरी घालायला काढायचे का? बाहेर जायला पाहिजे ना. कुठं बाहेर जायचं मग म्हणल्यावर आता शाळा लागले शिवांश की शिवांची की मग काढीन ना. शिवांशला आणायला जायला लागतंय ना, मग काढीन ते बाकीचे घालायला.
Ring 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 banana pop.
आलं मग बाकीच्या इले काऊन नाही गेलं? हो आलं. आणि बाकीच्या इले कुठं का नाही गेलं ते बाकीच्या इले?
Ring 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 banana pop.
दे माय सगळं दे माय ठेवून.
दोन मिनिटात सगळं गेलं सगळं.
हो एका मिनिटात सफा केलं. आणि ते परस दीदीची
Ring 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 banana pop.
कुठं हरवले हो माय वैदू सगळेजण? आज काही दिसून नाही राहिले मला, कुठे गेले काय माहिती.
Ring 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 banana pop. Vada pav vada pav ले लो वड़ा पाव.
कालच तर खाल्लं वडापाव.
वड़ा पाव ले लो वड़ा पाव.
तरी वडापाव वडापाव करता.
वड़ा पाव ले लो भैया, वड़ा पाव है, वड़ा पाव खा लो.
मी बंद करतो आणि परत चालू करून पाहतो. कोणीच नाही येऊ राहिलं.
इधर क्या?